तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत करतो आपला आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, झालं असं की काल रात्री तीन वाजेपासून प्रतीक्षाची खूप तब्येत खराब आहे, तर त्यामुळे मी आज ड्युटीला जाणं कॅन्सल केलं आहे. आज माझ्या मालकांनाच मी पाठवून दिलं आहे गाडी घेऊन आणि मी काही गेलो नाही. आणि दुसरं म्हणजे माझी पण थोडी तब्येत खराब आहे, तर त्यामुळं काय आज ड्युटीला गेलोच नाही. आणि झालं असं की घरी दोन ओय तर जरा ए बोंगड्या.
सरक तर दार लावू दे तुम्हाला, त्याला बसू दे बाहेर.
तर मित्रांनो, झालं असं की घरी दोन लहान मुलं आहेत आणि त्यांना प्रतीक्षाच बघत असते मी ड्युटीला गेल्यावर.
चल ये बाहेर बाबा.
पण आता प्रतीक्षा बिमार असल्यामुळं तिला त्यांच्यावर ध्यान लक्ष ठेवणार कोण नाही, त्यामुळे मी आज घरीच थांबलेलो आहे. तर मित्रांनो, आता घरी नाश्ता वगैरे काही केलं नाही आहे आणि प्रतीक्षाला औषध गोळ्या आणायला चाललो आहे मी. औषध आणतो तिच्यासाठी, माझ्यासाठी पण. आणि औषध म्हणजे तिला नाश्ता करून औषध घ्यायची असते, तर नाश्त्यासाठी पण काहीतरी घेऊन येतो बाहेरून. आणि मग जेवणाचं बघू दुपारून. तिला जर बरं वाटलं तर स्वयंपाक करेल, नाहीतर मग तिला घेऊन जाणार शिवभोजला जेवण करायला आणि मी पण तिकडे जाणार. तर चला मग आता मी आता जातो आहे मेडिकलवर आणि काहीतरी तिला गोळ्या औषध आणि नाश्ता घेऊन येतो. आणि जो रडकं शंतनू जरा चक्कर मारतो. चला चला.
डोसच घ्या ना एक एक प्रकारचा डोस करून घ्या ना मग एक.
काय म्हणता, किती दिवसात होतं?
या म्हणजे चार काय करायला लागतं माहिती का? हे ह्या दोन गोळ्या एकदाच खायला लागत्या.
हां हां बरोबर.
हिमालयाच्या देतो ना, हिमालय आणि ह्या देतो दोन, ह्या दोन आणि ह्या चार देतो आणि ओमी ओम आपले हे जे आहे ना ओमी, त्या दोन देऊन टाकतो.
हां हो द्या द्या चालते. चालेल द्या.
हं?
तर मित्रांनो, औषध घेतले आता आणि आलोय समोसे घ्यायला. सोहम स्वीट्स आणि समोसे बनतायत. नाश्त्यासाठी समोसे घ्यायला आलोय. हा पापडी कशी दिली?
पापडी बारा रुपये देतात, साठ रुपये पाव.
शंभर ग्राम द्या. तर मित्रांनो, आता औषध वगैरे घेतली आहे आणि आता नाश्त्यासाठी समोसे घ्यायला आलोय आणि भैरवसाठी पापडी पण घेतली आहे. तर मित्रांनो, आलोय आता घरी आणि आणला नाश्ता. असं बघा, हे समोसे आणले आणि ही पापडी आणली आहे आणि माझ्यासाठी आणले हे ताक, ताकची बॅग. तुम्हाला पण जरा त्रास लागला तर त्यामुळे थंड पडण्यासाठी पोटामध्ये ताक आणला आहे. आणि प्रतीक्षाची बघा, हिच्यासाठी बी गोळ्या आणल्या आहे. आता ही थोडं नाश्ता करेल आणि गोळ्या खाईल. प्रतीक्षा, बरं वाटतं थोडं
हो,
औषध घ्यायच्या आधीच?
पोट लय दुखतंय माझं. उलटा झाला तो शर्ट.
बरं. ए बेंडू, घे समोसा खा बेटा.
तर मित्रांनो नाश्ता पाणी करून आम्ही औषध वगैरे घेतली आणि झोपलो होतो दोन दोन तीन तीन घंटे. आता उठलोय, आता जरा बरं वाटतं दोघांना. माझा भैरव बघा, बिचुम. <laughs> काय भैरव? काय आहे, काय आहे, खायचं नाही ते, खायचं नाही ते. हा माझा भैरू बाबा. चुकू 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 चुकू. कुठे चालली माय? हम्म. हम्म. तर मित्रांनो प्रतीक्षाला आता बरं वाटतंय औषध वगैरे घेतल्यानंतर, आराम केल्यानंतर. आणि तिने केलं बघा आता स्वयंपाक केलाय. तर तिने केली माझ्यासाठी भेंडीची भाजी, चपाती आणि अंड्याची पोळी.
भिंती नाही आहे तिथे.
थांब बेटा थांब, मी खाऊ घालतो.
मी पुन्हा अंडी खाईन.
घे. अरे खाली नको पाडू, हे घे.
धरा तुझ्या अंड्याची पोळी इकडे आहे फिक्की.
हां, आणि अंड्याची पापडी. जाय मम्मी काय तुझी वाली, जाय खाऊन जाय. ते पेप्सी नको खावा घाण, हे खाऊ नको देऊ का, दोन दोन पेप्सी झाले तुझ्या. तर मित्रांनो या मग जेवण करायला. आज रविवार आहे तर त्यामुळे आज चालते नॉनव्हेज अंड्यावर खायला.
हम्म. संपली नाही अजून.
तर या मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो जेवण झालंय आता आणि बाहेर सर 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 सरचा आवाज येऊ राहिला, तर असं वाटतं बाहेर पाऊस पडतोय. तर चला बघूया बाहेर पाऊस खरंच पडतोय का. ऊ खरंच बाहेर पाऊस पडतोय. ए टाकलिया, हे बघा माझं टकलं.
खालाचा.
काय
तुम्ही पण थांबले.
नाही मी नाही येत, तू जाय जाय लवकर. एवढं घाण पाणी वाहतंय ते पिवळं पिवळं, पडशील जरा हळू. चड्डीवर कर, चड्डीवर का चड्डी. <laughs> हा बघा शंतनू पाण्यात उड्या मारतोय. आणि मस्तपैकी थंडगार मोसम झालाय आता, असं वाटतं की पावसाळा लागलाय. कुठे चालला? हम्म सगळे हिंड पावसात, सगळे हिंड पावसात.
लग्नवाले. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे बारा आणि मी माझी संध्याकाळची ड्युटी संपून चाललोय घरी. आता सध्याला मी जय भवानी चौकात जवळ आहे, हे समोर तुम्ही बघू शकता. हे आलं तर जय भवानी नगर. आणि आता पाचच मिनिटात मी पोहोचणार घरी. आणि हा बघा मित्रांनो, आता रात्रीच्या टायमाला आमच्या रोडचा व्ह्यूज कसा आहे. इथं दिवसा मंडी भरत असते, संध्याकाळी भाजी मंडी, मार्केट, दोन्ही साईडला दुकान आहेत. आणि इथे ना या टायमाला म्हणजे गाडी संध्याकाळच्या टायमाला गाडी घेऊन जाणं म्हणजे खूप हार्ड आहे, कारण की ट्रॅफिक एवढी असते. आता बघा या टायमाला पूर्ण सुमसा झालोय. तर आलो आता स्पॉटवर, आता गाडी लावतोय. आणि या साईडला पण बसली. तर मित्रांनो गाडी लावली आता आणि चाललोय आता घरी. गल्ली बघा कशी सुमसान झाली आहे, कोणीच नाही, सर्व झोपले असतील आता लोक. कूलरचे आवाज येतात दोन्ही साईडनं. तर मित्रांनो आलो घरी आणि रात्रीचे दोन वाजो का तीन वाजो सगळे झोपून जात असतात लोक. पण हे बघा माझी बायको झोपत नसते, मी सर माझी वाट बघते. <laughs> बघा आता बिचारी स्वयंपाक करते काहीतरी माझ्या माझ्यासाठी. गेट काय नाही लावला तू? आणि हे माझे दोन्ही कार्टून झोपलेत, तो इकडं मोठा, हे छोटा, आणि मोठं कार्टून.
सगळ्यात मोठं
काय करते
बेसन.
या टायमाला बेसन? I don't like it. पहा मित्रांनो रात्रीचे वाजले बारा आणि आताशी माझ्यासाठी स्वयंपाक करते. शेवगी नाही का भाजीची?
हम्म?
शेवगी नाही भाजीची?
नाही, मला म्हटलं असं तुम्ही शेव नसते आणून ठेवली का?
काय करते मग हे?
बेसन.
बेसन.
हम्म. एक मिनिटात होते ते, खाऊन तर पहा तुम्ही.
ओके, आणून ठेवली असती का? म्हणजे तुला माहीत नाही का? मला मेन्यू विचारते तर काय करून
मला वाटलं तुम्हाला काय खायचंय काय नाही.
मला विचारते फोनवर स्वयंपाक काय करू.
मला वाटलं तुम्ही चिकन चिकन गिकन म्हटले तर
आणि घरात अगं माझ्या पहिलेच गरम पडते, कुठे चिकन खाऊ घालते.
मी लगेच जाऊन चिकन आणलं असतं, मस्त कंटाकी केली असती, काही फ्राय केलं असतं.
ओ चिकन चिकन राहू दे, फक्त बेसन खाऊ घालतो सध्या.
चिकन म्हटलं तर.
मला विचारती स्वयंपाकाला काय करू, आणि मग मी जेव्हा फरमाईश करतो हे करते करता म्हणते मग हे नाही ये ते नाही ये. आज मी सांगितलं होतं पास्ता कर, तर मला म्हणे मग शिमला मिरचीवाला नाही आला, गोबीवाला नाही आला, कुठून करू?
उद्या सकाळी
मग विचारते कशाला काय करू म्हणून, जे घरात असेल ते करायचं.
उद्या सकाळी उद्या सकाळी पोटभर पास्ता करून खाऊ घालते तुम्हाला.
चल मग आता लवकर स्वयंपाक कर, भूक लागली मला. आणि बेसन चांगलं कर, मग तोपर्यंत ते कापून दे ना.
दोनच मिनिटं. नाही, जेवण झालं.
नाही ना, दे ना थोडंसं.
थांबा मग एक मिनिट. झालंय आता बेसन.
काय बेसन अजून तो पाणी पाणीची
नाहीये पाणी पाणी तुम्ही पाहताल किती वेळा नाही.
किती वेळ लागेल?
पाच मिनिटं.
हम्म, पाच मिनटं नाही झालं तर?
हम्म. जेवण नका करू मग.
हा, म्हणजे भुकेला झोपतो तुम्हाला. पाच मिनिटात नाही झालं तर म्हणजे जेवण नको करू. ते असं काय लागलं काळं काळं टाकशील मग बेसनात किडे किटकुले.
हो, किडे किटकिले खाऊ घालते काय मी तुम्हाला.
चल पाणी दे मला ग्लास. ठीक आहे.
थांबा मग एक मिनिट.
तर मित्रांनो स्वयंपाक झालेला आहे आणि आपलं बेसन तयार आहे इथं, हे बघा. आणि ही बसली बिचारी इथं <laughs> प्रतीक्षा, रात्रीच्या बारा एक वाजायला मला बेसन करून दिलं. तर मित्रांनो या जेवायला, आणि तुमचं जेवण तर झालंच असेल. आता माझं काय, मी रोज ह्या टायमाला जेवण असतं माझं, ड्युटीला उशीर होतो ना मला ड्युटीने यायला, त्यामुळं रोज बारा साडेबारा एक वाजता. तर मित्रांनो या जेवण करायला. आणि मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटू परत उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.